एक वाटी ना 150-150 रुपयाला.
Hey guys, good morning. आज सकाळची सुरुवात एकदम छान झालेली आहे. सकाळी 9 वाजेपर्यंत माझी सगळी कामं आवरली गेली आहे आणि आता दिवसभर काय करायचं म्हणून म्हटलं चला काहीतरी इंटरेस्टेड करूया जे आपल्या आवडीचं असेल आणि ते काम केल्याने आपल्याला थकवा पण येणार नाही. पहिल्यांदा तर ते कामं सगळे बाजूला ठेवून श्रावसाठी फुटाणे फोडून देते. श्रावला डोशासोबत ना चटणी खूप आवडते, त्यात फुटाणे घातलेले असले ना ती आवडीने खाते. तर म्हटलं चला पुढचं काम आपलं सोपं होण्यासाठी आत्ताच आपण सगळे फुटाणे सोलून ठेवूया, जेणेकरून जेव्हा कधी आपण चटणी बनवूयात तेव्हा पटकन घेऊ आणि घालू. असे छोटे छोटे कामं केल्याने ना आपले बरेचसे कामं सोपे पण होऊन जातात आणि ते कामं करायला आपल्याला कंटाळा येत नाही आणि इंटरेस्ट पण राहतो. तर इथं फुटाणे फोडायचं काम करते आणि श्रावाचं मात्र मस्त खायचं काम चालू आहे. त्यानंतर म्हटलं चला आज आहे ना थोडीशी क्लिनिंग करून घेऊयात, पण त्याआधी किचनमध्ये गेल्यावरती हे बेसन पिठाचा पुडा उघडा होता. म्हटलं आता चला हा किती दिवस तसाच ठेवणार आहे, त्यापेक्षा हे चाळून डब्यामध्ये गेलं तर तेही एक काम आपलं होऊन जाईल. गॅस ओटा धुवायच्या आधी जर पीठ चाळण्याचं काम केलं ना तर मग पीठ जास्त उडलेलं जे असतं ते धुतलं जातं आणि पुसून पण निघतं. त्यामुळेच म्हटलं चला आपलं पीठ पण आज चाळून घेऊया. तसं तर मी गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ सगळं दळून आणते, त्या दिवशी चाळून ठेवत असते. यदा कदाचित त्या दिवशी टाईम नाही भेटला तर मग दुसऱ्या दिवशी ते काम आपलं करून घेत असते. तर आज बेसन पीठ पण चाळून ठेवलं. पहिल्यांदा माझ्याकडे ना फक्त स्टीलचे भांडे होते, पण त्यानंतर मी हळूहळू करून हे प्लास्टिकचे टिफिन घेतले. तर हे जे आहे ना बेसन पीठ भरायचा डब्बा, असे मी जवळजवळ 7 ते 8 घेतले होते. आणि त्यानंतर जे तूप घेतो आम्ही त्या तुपाच्या पण 1-1 किलोच्या छान बरण्या भेटल्यात मला. आणि यामध्ये सामान ठेवलं का मग एकदम छान दिसतं, दिसायला पण छान दिसतं आणि दुसरी गोष्ट आपल्याला पटकन दिसतं की आपल्याला कोणती गोष्ट पाहिजे. तसं स्टीलच्या डब्यामध्ये मग सगळे डबे पण उचकावं लागतात आणि आपले जे स्वयंपाक करता करता खरकटे हात असतात ते पण लागतात आणि डबे आणखी खराब होतात. त्यामुळे मी या बरण्या बऱ्याचशा गोळा केल्या आणि आता माझ्याकडे एवढ्या झाल्या आहेत ना की त्या अक्षरशः ठेवायला जागा नाही राहिली माझ्याकडं. चला आता हे बेसन पीठ भरून ठेवते आणि आपल्याला जे काम करायचं आहे ना त्या कामाला लागते. नवरात्र पण चालू होईल आणि त्याआधी घराची क्लिनिंग पण झाली पाहिजे. आता मी तर काही घट बसवत नाही, कारण की माझ्या सासूबाई बसवतात आणि मी उपवास पण धरत नाही, पण घर क्लिनिंग करणं तर गरजेचं आहे. म्हणून म्हटलं चला आजपासून ना आपण त्याचं काम चालू करूयात. पहिल्यांदा तर हे सामान काढूया म्हटलं. जी गोष्ट हाताला येईल ना ती गोष्ट वरती टाकायची, मध्ये डॉक्युमेंट्स असो किंवा एखादी गोष्ट असो जी न लागणारी आहे किंवा ती श्रव फाडल किंवा तोडल अशी जी वस्तू असते ना ते सगळ्या वरती जातात आणि मग त्या सगळ्या एवढा पसारा होऊन जातो का बस. म्हटलं आज पहिल्यांदा ना ते आवरून घेऊया. आणि भैया आणि हे काय करतात ना त्यांचे जे काही डॉक्युमेंट्स असतात ना बँकेतले ते पण वरती ठेवून देतात आणि त्यांच्यावर पण एवढी धूळ बसून जाते की बस. आणि रोज रोज तर आपली काही एवढी डीप क्लिनिंग होत नाही, म्हणून आज ते सगळं काढून घेतलं आहे मी.
तर आज खूप पसारा होऊन गेला आहे. म्हटलं कॉटमध्ये जेवढा काही पसारा आहे ना तो सगळा काढून घेऊया आपण आणि थोडंसं सेट करूया कॉट, कारण की घरामध्ये काहीच सापडत नाही आणि इकडचं तिकडं तिकडचं इकडं श्रावूचे कपडे म्हणा किंवा मग बॅग्स म्हणा सगळं एकत्र झालं होतं. तर म्हटलं चला ते सेपरेट करून घेऊया आज. दिवसभरात तेच काम आपण आवरून घेऊया आणि सकाळी सकाळी चालू केलंय. आता श्रावला खाऊ पिऊ घातलं म्हणजे ती काही रडणार नाही आणि त्यानंतर मग माझं जे काही काम आहे ना ते पण होऊन जाईल. तर सगळ्या जवळजवळ मी 2 कॉट रिकामे केलेत आणि त्यामधला जेवढा काही पसारा होता ना तो सगळा सेपरेट केलाय. तुम्हाला दाखवते, पूर्ण घरभर पसारा होऊन गेलाय. तर चला तो आवरून घेते. त्यामध्ये माझी छोटी लुडबुड तर आहेच मदतीला. हा इथला फक्त थोडंसं डेकोरेशनचं आणि इथलं वरचं सामान काढलंय त्यातला आता तो जो तिच्या गाडीचा बॉक्स आहे ना त्यामध्ये म्हटलं आपण डेकोरेशन सगळं भरून ठेवूयात आणि बाकीचे मग तिचे कपडे वगैरे जे आहे ना जुने झालेले किंवा मध्ये तिला येत नाही ते सगळे सेपरेट एका बॉक्समध्ये भरून ठेवूया आणि जाताना मग घरी घेऊन जाऊया. तर इथं छोटी मोठी लुडबुड चालूच तिची. इथं पण एवढा पसारा आहे. आणि त्यानंतर इकडं हॉलमध्ये बघितलं तर ह्या हॉलमध्ये पण ना हा एक कॉटमधला थोडासा पसारा काढला, इकडच्या साईडला तर नाही आहे एवढा, पण हा पण बऱ्यापैकी काढलाय. आता हा सगळा आवरून घेऊयात पटपट.
थोडं थोडं म्हणता म्हणता काम कधी आपलं वाढतं ना काही समजत नाही. आता मी म्हटलं होतं की एखादा कॉट आपण आज आवरूया आणि नंतर बाकीचं आवरूया, पण म्हणता म्हणता मी तिन्ही कॉटमधला पसारा काढून घेतलाय. आता हॉलमध्ये माझे 2 आहेत आणि बेडमध्ये एक, असे 3 कॉट आहे आणि तिन्ही कॉटमध्ये ना पूर्ण सामान भरलेलं आहे. आता घरून कायम धान्य म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी येतात जसं की भाजीपाला वगैरे, त्याच्या पण एवढ्या बॅग आणि पिशव्या होऊन गेल्यात ना माझ्याकडं, गोण्या पण भरपूर झाल्या आहे. आज म्हटलं की सगळ्या एकत्र करूया आणि त्याची पण एक वेगळी गोणी बांधून ठेवूया, जेणेकरून घरी जाण्याच्या वेळेस ती पण घरी घेऊन जाता येईल, कारण की एवढ्या बॅगचं करायचं काय. आता इथलं सगळं गोळा करून ठेवलं, त्यानंतर आता सगळ्या कॉटमध्ये म्हटलं प्रत्येक कप्प्यामध्ये सेपरेट सेपरेट सामान ठेवूया आपण. आता समोरच्या कॉटमध्ये ना एका याच्यामध्ये पूर्ण बॅग्स ठेवूया, एका याच्यामध्ये पूर्ण आपले डॉक्युमेंट्स ठेवूया, दुसरीकडं म्हणजे आपले ब्लँकेट्स वगैरे आहेत ते, आणि दुसऱ्या एका ठिकाणी माझे जे एक्स्ट्राचे भांडे आहेत ना ते ठेवूयात. आता ह्या पायपुसणी वगैरेच बघा ना पूर्ण तुटलेल्या आहेत आणि कितीतरी दिवसापासून त्या सांभाळून ठेवल्या आहेत. आज म्हटलं जे काही वेस्ट सामान आहे ना ते पण सगळं बाजूला काढूया, जेणेकरून आपली दिवाळीची पण क्लिनिंग होऊन जाईल, जे काही एक्स्ट्राचं सामान आहे ना ते फेकल्या पण दिल्या जाईल. तर आज मी बऱ्यापैकी सामान फेकलं पण आहे, नाहीतर मग प्रत्येक वेळेस नाही आत्ता लागेल किंवा नंतर लागेल असं करून करून जे काही लागणार पण नाही ना कधी ते पण गोळा करून ठेवलं होतं. यावेळेस मी ठरवलं आहे की सगळं काम एकखटी अजिबात करायचं नाही. मी पहिल्यांदा काय करायची की 2 दिवस कंटिन्यू काम करायचे आणि दिवाळीचं म्हणा किंवा दसऱ्याचं म्हणा किंवा आणखी जेव्हा आपण उन्हाळ्यामध्ये आवरतो ना तेव्हा पूर्ण घर आवरून घ्यायचे. पण ह्यावेळेस म्हटलं श्रावचे खूप हाल होतात, तर असं नाही करायचं. आता आपण एक एक काम करूया, म्हणजे आज पूर्ण कॉट आवरून घेऊया, उद्या पूर्ण डस्टिंग करूया, म्हणजे जाळे वगैरे सगळे काढून घेऊया आणि परवा मग आपली जी फरशी आहे ना जी थोडीशी काळी वगैरे झाली आहे ती आपण मस्त घासून घेऊया.
आता काल मी पूर्ण कपाट आवरून घेतले, म्हणजे एक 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 असं काम केलं ना तर काम पण होईल आणि श्रावूचे पण जास्त हाल होणार नाही. नाहीतर मग ती आई आई करत असती माझ्या मागं आणि तिचे हाल झाले की मग मला पण वाईट वाटतं की आपण काम करतोय. आणि मी पण एवढी थकून जाते की 2 दिवसामध्ये पूर्ण आजारी पडण्यापेक्षा आपलं काम आहे ती मस्त 8 दिवसात करूया. तसं पण घट बसायला अजून 8 दिवस बाकी आहे. आणि ह्या कार्टूनला एक एक नवीन गोष्ट भेटती, मग काय तिची तर मज्जाच मज्जा झाली आहे. आई हे बघ मी कशी दिसते, आई ते बघ मी कशी काय घातलंय, असं काहीसं तिचं पण चालू आहे. मी मागं ठेवला आहे ना तो झोका आम्ही तिला आणला होता, एवढ्या हौसाने आणला होता, म्हटलं पोरगी बसल त्यामध्ये, मस्त हॉलमध्ये लावला पण होता, पण ती त्याच्यावरती अजिबात बसली नाही. बसली जरी ना तरी पण तुम्ही मला कंटिन्यू झोका द्या तरच मी बसते, तरच मी तो खेळते, नाहीतर मग मला लगेच उतरून घ्या. जेव्हा ती छोटी होती ना तेव्हा मी आणला होता, जेणेकरून फरची वगैरे पुसली तर ती घसरून पडणार नाही. तेवढ्या वेळेपुरता किंवा माझा स्वयंपाक होतोय तेवढ्या वेळापुरता ती बसल. पण कसलं काय मॅडमनी त्याचे काही हाऊस फेडलेली नाही आहे. आणि इकडं मी डेकोरेशनचं सामान काढत होते तर इथं तिला सापडलं आहे हॅपी बर्थडेचं नाव, तर तिथं मस्त टाळ्या वाजवत होती आणि हॅपी बर्थडे टू you म्हणत होती.
काय?
ते बघून मला इतकं हसायला आलं.
Happy birthday to you.
मी camera चालू केला आणि ती म्हणायची बंद झाली.
कश तेवढी टाळ्या वाजवत होती का? बस बोल बोल.
आंघोळ झाल्यानंतर धुळीचे कामं करायचे म्हणलं का थोडासा कंटाळाच येऊन जातो. पण म्हटलं आता आंघोळ झालेली आहे, त्यानंतर परत आपण हातपाय तोंड धुयात, पण हे जे धुळीचं काम आहे ना ते नक्की आज करून घेऊयात. आता यामध्ये मला ना पूर्ण आपले जे ब्लँकेट आणि चादर वगैरे आहेत ज्या आम्ही यूज नाही करत, फक्त पाहुणे वगैरे आले तरच त्यांना वापर होतो, ते भरून ठेवायचे. बरेचसे बेडशीट म्हणजे वापरले गेलेले आहेत, म्हणजे जुने आहेत ते थोडेसे, किंवा मग एखादे दोन नवीन आहेत ते पण आहेत, ते पण भरून ठेवूयात म्हटलं यामध्ये. आणि ह्या कॉटवरती ना माझ्याकडे गादी नाही आहे. आता गादी घेईन घेईन म्हटलं पण ते काही घेणं होत नाही आहे माझ्याकडून. आणि नंतर जेव्हा शिफ्टिंग करायची असते तेव्हा पण खूप कंटाळा येतो एवढं सगळं सामान पॅक करायचा, म्हणून चला नाही हा नाही हा करत ती गादीचं तर राहिलं आहे आत्ता पुरतं. पण मग त्यावरती आम्ही असे 2-3 मस्त चादरी आणि त्यावरती बेडशीट टाकत असतो आणि त्याने पण बसायला एकदम छान वाटतं, काही असं समजून नाही येत की गादी वगैरे नाही आहे. सो ते एक चालू आहे. आता इथं कॉट क्लिनिंग झाली माझी, यामध्ये माझे जे काही आहे ते सगळे कपडे भरून ठेवते. आधी ना याच्या खाली एक बेडशीट टाकते, जेणेकरून मग बाकीचे कपडे खराब होणार नाही धुळीने, आणि त्यानंतर वरून पण एक टाकल्या जाईल. तर श्रव जर खेळत असले ना तर मला असं होतं की अजून पण एखादे दोन कामं असतील आपले तर ते पटपट करून घेऊयात. आणि आता मी जवळजवळ 8 दिवसापासून एक तिचा टायमिंग फिक्स केला आहे की सकाळी 9 वाजता ते ऑफिसला गेले किंवा मग ते जर जेव्हा जेवतात ना तेव्हा तिला पण जेवू घालायचं, किंवा ते गेल्यानंतर मग 10 वाजेपर्यंत तिला मस्त पोटभर जेवू घालायचं आणि त्यानंतर ती 2 ते 3 तास ना मस्त खेळते. आता जेव्हापासून तिची झोळी तुटली ना तेव्हापासून तिला काही झोपी लावायला एक परफेक्ट टायमिंग नाही आहे, पण 12-1 वाजता तिला कंटाळा आला की ती आपोआप झोपी जाते. म्हणजे 9 वाजल्यापासून तर 1 वाजेपर्यंत तिचा माझा जो टायमिंग आहे ना तो माझ्याकडे असतो. त्या टायमिंगमध्ये एकतर ती फ्रेश पण असते आणि ती मग खेळते पण. सो त्या टायमिंगमध्ये जे काही कामं आहेत ना ते सकाळी एखादे दोन एखादे दोन एक्स्ट्राची कामं आपण करून घेऊयात असं पूर्ण प्लॅनिंग केली आहे आणि त्याचनुसार आता कामांना पण सुरुवात केली आहे. 8 दिवसापासून ना जेवण पण छान करते सकाळी, ती जेवण करते त्यामुळं चिडचिडी करत नाही. नाहीतर पहिले काय व्हायचं ना, ती अजिबातच खात नव्हती आणि मग फक्त आई आई करत चिडचिड करत राहायची. आणि त्यानंतर मग मला पण असं होऊन जायचं की काय करावं, कोणतंही काम हातात घेतलं की ती एक काम मला कमीत कमी 2 ते 3 वेळेस खाली ठेवायला लावायची. सो आता तो ताण थोडासा कमी झाला आहे, 2-3 दिवसापासून मी बघते तिचा. आता त्यामुळंच मला खरं काम करायला आहे ना छान वाटतंय. नाही तर माझं चाललं होतं की बघू दिवाळीला आपण आवरूया, नवरात्रामध्ये तर काही आपलं आवरणं शक्य होणार नाही आहे, पण ती ज्याप्रमाणे राहते ना त्याप्रमाणे मग माझं काम पण होऊन जातंय.
तुम्हाला म्हटलं होतं ना श्रावूच्या बड्डेच्या वेळेस की मी ताट घेतलंय, ते तुम्हाला दाखवायचं आहे, म्हटलं चला ते पण दाखवते. श्रावू इकडे आण बरं. तर हे बघा, हा तांब्या माझा घरचा आहे, पण ही एक एक वाटी ना 150-150 रुपयाला पडली. एकदम मस्त वाटी आहे. काय म्हणतात त्याला, पितळ ना, हा ते पण. अशा मी ना 3 वाट्या घेतल्या आहेत. ही थोडी छोट्या साईजची आहे, ही 100ची आहे, बाकीच्या 150-150च्या आहेत. आणि इथे ठेवा. आणि त्यानंतर हे ताट एकदम छान ताट आहे. आता ते थोडंसं घासावं लागेल कारण की पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मी तसंच ठेवलंय. तर शव एक मिनिट दे ना, ते ताट आहे ना प्रॉपर फक्त एक ताट 1200 रुपयाचं आहे, वाट्या वगैरे सोडून. तसा एक सेट होता 1500चा, पण म्हटलं तो नको कारण की त्यामध्ये दिवा होता. त्यानंतर आपलं कापूर आरतीचं वगैरे होतं, घंटी होती, पण ते बाकीचं जे सामान आहे ना ते आहे ऑलरेडी माझ्याकडे, म्हणून म्हटलं ते नको घ्यायला. तर फक्त एक मिनिट बाळा, तांब्या नको मला, मी फक्त ताट घ्यायचं होतं म्हणून म्हटलं चला. तसे डिझाईनचे ताट होते पण हे गोल ना छान वाटतं आणि जड पण खूप आहे. हा ठेव ठेव. तर ते आता शौक चला ते ताट दाखवायचं होतं, म्हटलं चला ते पण राहिले दाखवायचं, तर ते दाखवून घेतलं तुम्हाला. काम बऱ्यापैकी आवरलंय आणि फरची पुसायची बाकी राहिली फक्त. मग आता म्हटलं चला आपण नाश्ता करून घेऊया. गरमागरम डोसे बनवले, श्रावला पण भूक लागली होती, तर म्हटलं चला तिला पण डोसे खाऊ घालूया आणि आपण पण खाऊया. तर तिथं डोसे बनवायचं काम करते, आता तिला खाऊ घालते, त्यानंतर तिला आंघोळ घालते. आता जवळजवळ वाजले 1:45, अजून तिला काही आंघोळ घातलेली नाहीये. हा पप्पा पप्पा ऑफिसला आहे, तर तिला आंघोळ घालायची बाकी आहे, तिला आंघोळ घालते आणि त्यानंतर मग माझं जे काही काम आहे ते आवरून घेते. आता पहिल्यांदा गरमागरम डोसे खाते. आमच्या मॅडमला म्हटलं की तुम्ही थोडीशी भेंडी आणि भाकरी खा, तर ती काय बोलली नाही. म्हटलं डोसा खायचा का, म्हणती हा, त्याच्यासोबत भाजी पण बनव. आणि हे बघा आता दोघींसाठी नाश्ता बनवून आणलाय मी, चटणी बनवली आणि त्याच्यासोबत डोसा बनवलाय. हो ना, खायचा आहे तुला, आवडतो का तुला?
खायची आहे. हां, भाजी पोळी नको आहे आम्हाला, फक्त असं छान छान माल द्या, हो ना? छान छान खाऊ दिला तरच आम्ही खातो. हेच आवडतं ना? फक्त हे आवडतं तुला? ठीक आहे, देऊ तुला छान छान.
तिला पण ना आपल्यासारखं सेम गरमागरम खायला पाहिजे असतं, तर तिला पहिल्यांदा खाऊ घातलं आणि त्यानंतर म्हटलं आता माझ्यासाठी बनवते, कारण की डोसा गरमच खायला छान लागतो. चला मी डोसा खाते, आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.